नमस्कार, मी मच्छिंद्र कोरे. आपले शास्त्र या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर कोणी चॅनलला सबस्क्राईब नाही तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर गर्भस्राव, गर्भपात आणि गर्भहत्या या तीन क्रियेमध्ये काय फरक आहे? गर्भस्राव, गर्भपात आणि गर्भहत्या या तिन्हीमध्ये काय फरक आहे? गर्भामध्ये जीवाचे शरीर बांधण्यापूर्वी रज आणि वीर्य बुडून पडून जात असेल तर त्याला गर्भस्राव म्हणतात. या गर्भामध्ये जीवाचं जे शरीर आहे रज आणि वीर्यापासून बनलेलं, ते जर पडून जात असेल तर त्याला गर्भस्राव म्हणतात. जेव्हा गर्भामध्ये शरीर तयार होणे सुरू होते तेव्हा त्याला पाडून देणे हे त्याला काय म्हणतात? गर्भपात. आणि जेव्हा शरीर तयार होतं तेव्हा त्याला काय म्हणतात? गर्भपात म्हणतात. जेव्हा गर्भामध्ये स्थिती जीवाला पाय, हात, पाय, डोळे इत्यादी अवयव तयार होतात आणि गर्भाचे लिंग म्हणजे मुलगा अथवा मुलगी स्पष्ट होते तेव्हा त्याला पाडून देणे याला काय म्हणतात? गर्भहत्या म्हणतात. म्हणजे ऑटोमॅटिक म्हणजे गर्भ स्राव बाहेर जाणं, रक्तस्राव बाहेर, त्याला गर्भस्राव म्हणतात. आणि ते शरीर तयार होतं ते ऑटोमॅटिक बाहेर जातं, त्याला गर्भपात म्हणतात. आणि कळलं की याच्यात जीव तयार झालेला आहे त्यावेळेस त्याची त्या गर्भाची लिंग आता मुलगी स्पष्ट होते, त्याला पाडून देणं त्याला गर्भहत्या म्हणतात. गर्भपात, गर्भस्राव अथवा गर्भहत्या तिन्ही गोष्टी कोणत्याही प्रकारे केल्यानंतर महापाप लागते. तिन्ही पण पापच आहेत. आपोआप गर्भपात झाला तर त्याचे पाप लागणार नाही. आपोआप जर गर्भपात झाला तर त्याचं पाप लागत नाही. पण जगामध्ये अनेक प्राणी आपोआप मरतात, त्याचे पाप कोणालाच लागत नाही, कारण ते कोणाला मारले नसते तरी मारण्याची इच्छा कोणाला इच्छा नसते. म्हणून हे गर्भपात, गर्भस्राव आणि गर्भहत्या हे तीन प्रकार आहेत. जय हरी.